नेरळ नगरपरिषद करण्यासाठी ग्रामस्थांनी आरपारची लढाई करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. बापूराव धारप सभागृहात झालेल्या ग्रामस्थांच्या बैठकीत नेरळ नगर परिषद समितीच्या वतीने नगरपरिषद चळवळीला जोरदार पाठिंबा देण्यात आला. बैठकीला शिवसेना, भाजप, मनसे, राष्ट्रवादी, शेकाप आदी सर्व पक्षांचे स्थानिक नेते उपस्थित होते. यावेळी निवृत्त पालिका मुख्याधिकारी दादासाहेब अटकोरे यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की, नेरळची लोकसंख्या नगरपरिषदेच्या पात्रतेप्रमाणे आहे. नगरपरिषद झाल्यास शासनाकडून मोठ्या प्रमाणात निधी मिळेल, विकास कामे होतील. तसेच माथेरानसारख्या पर्यटन स्थळाच्या जवळ असल्याने प्रवेश करातूनही उत्पन्न वाढेल. बैठकीत विविध ग्रामस्थ व कार्यकर्त्यांनी कचरा व्यवस्थापन, प्लास्टिकची समस्या तसेच आजूबाजूच्या ग्रामपंचायतींचा नगरपरिषदेत समावेश व्हावा अशा मागण्या मांडल्या. सरकारकडे प्रस्ताव प्रलंबित असला तरी आता या चळवळीला अधिक वेग देऊन रायगड जिल्हाधिकारी, नगर विकास विभाग आणि एम एम आर डी एकडे पाठपुरावा करण्याचा निर्धार ग्रामस्थांनी केला आहे.
त्याच्यावर त्याचं प्रेशर येते स्थानिक स्वराज्य संस्थेवर कमीच्या बजेटमध्ये तेवढ्याला हे करणं. आज तुम्हाला किती स्वच्छ पाणी मिळते ते माहिती नाही मला. त्याच्यानंतर जर तुम्ही ग्रामपंचायतचं रूपांतर जर नगर परिषदमध्ये झालं तर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे फंड्स मिळू शकतात आणि तुम्ही एक स्थानिक स्वराज्य तुम्ही निर्णय तुमचे तुम्ही निर्णय घेऊ शकता. आता तुम्हाला राहिला घरपट्टी वाढीचा प्रश्न, घरपट्टी लागेल वाढेल ते तुमचे अधिकार आहेत ना, तुम्ही कमी सुद्धा करू शकता, त्याच्यामध्ये कमी सुद्धा लावू शकता. कायद्यामध्ये अशी तरतूद आहे की नगर परिषद तुम्ही चालवता, जे नगरसेवक लोकांमधून निवडून आलेले नगरसेवक आहेत, ते आता तुम्ही सरपंच आणि सदस्य वगैरे निवडून येता, पण दर महिन्याला मिटिंग नाही होत किंवा मग त्याच्यानंतर तुम्हाला तेवढेसे अधिकार नसतात. तुम्ही एकदा नगरसेवक झाला की तुम्हाला एकदा लोकप्रतिनिधी म्हणजे एक आमदार निवडून देण्याचा सुद्धा तुम्हाला अधिकार प्राप्त होतो, एम एल सी विधान परिषदेचा, आणि वेगवेगळ्या प्रकारच्या निधी प्राप्त होतात. आता समजा तुम्हाला वाटलं की बाबा आपल्या इथं गरीब लोकांची लोकसंख्या आहे, त्यांना फार टॅक्स लागेल, तर तुम्ही निर्णय घेऊ शकता नगरपालिका की एवढ्या एवढ्या स्क्वेअर फुटापेक्षा कमी असलेले घरांसाठी एवढा एवढा टॅक्स, किंवा तुम्ही हे सुद्धा करू शकता, देऊ सुद्धा करू शकता, असं नाही. पण मोठे मोठे प्रॉपर्टीवाले गरिबांचं नाव पुढे करून कदाचित त्याला खीळ घालत असतील हे करण्यासाठी की नगर परिषद होऊ नये, टॅक्स वाढतात वगैरे. टॅक्स वगैरे वाढत जरी असले, एक टॅक्स वाढत असले तर दहा प्रकारचे किंवा वीस प्रकारचे अनुदान मिळतात तुम्हाला. स्वच्छ पाणी मिळेल, गावामध्ये जे घाण आहे, रोगराई पसरते कचऱ्यामुळे, याच्यामुळे, त्याच्यासाठी तुम्हाला घनकचऱ्यासाठी एक साईट मिळेल, तिथं तुम्ही त्या कचऱ्यावर प्रक्रिया करून शहर निरोगी ठेवण्यास मदत करू शकता. आणि तुम्हाला एक चांगलं एक बाजूला याचं स्थळ आहे, हिस्टॉरिकल माथेरान आहे ऐतिहासिक, तर त्याचे ते पर्यटक तुमच्याकडे एवढ्या प्रमाणात होतात, तर तुम्ही नगरपालिकेला टोल टॅक्स लावण्याची सुद्धा पॉवर आहे. तुम्ही शहरात येणाऱ्या वाहनावर टोल लावणं किंवा यात्री कर म्हणून आहे तो टोल लावता येतं. त्याच्यानंतर वैशिष्ट्यपूर्ण कामामध्ये विरोधाला तेवढं महत्व नाही.
सर्वांची एकच इच्छा आहे की नेरळ नगर परिषद झाली पाहिजे. बऱ्याच वर्षापासून सगळे नेरळचे नागरिक आणि लोकप्रतिनिधी नगरपंचायतीसाठी प्रयत्न करतात, परंतु नगरपंचायत होत का नाही हा मुद्दा सर्वात महत्त्वाचा आहे. लोकप्रतिनिधी प्रयत्न करतात, ते कुठे अडवतात की प्रशासन कुठे अडवतंय नेरळ नगरपंचायत होण्यासाठी, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण संतोषनी आणि त्याचे जे मित्रपरिवार आहे त्यांनी सर्वांनी मेहनत घेतली, सह्यांची मोहीम घेतली, पंधरा ऑगस्ट झाली, सगळं झालंय. आता ग्रामपंचायतचं इलेक्शन लागलेलं आहे, ते कसं थांबू शकतो ते थांबवावं लागेल पहिले. ते जर नाही थांबवलं ती परत ग्रामपंचायतीच होणार आणि पुन्हा येणे माझ्या मागल्या आणि पाच वर्ष पुन्हा आम्ही त्याच चक्रा माराव्या लागणार. आपण अधिकारी म्हणून आम्हाला जेवढं सहकार्य करता येईल तेवढं सहकार्य करा, जेणेकरून अधिकारी वर्गाकडून जर आम्हाला जर कुठे अटकाव घातला जात असेल तर तो सोडवण्याचं काम आपल्या माध्यमातून होईल. आणि लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून जर करायचं असेल तर आमदार साहेब आहेत, खासदार साहेब आहेत आणि या पालकमंत्री तर रायगड जिल्ह्याला नसल्या कारणाने पालकमंत्र्यांकडे काही जाऊ शकत नाही. असे सगळे मंत्री आहेत, त्यांच्याकडे जाऊन आपण ती मेघ जर असेल कुठली तरी, कुणी जर कुठे टाकली असेल तर ती तरी काढता येईल. पण माझ्या माहितीप्रमाणे महत्वाचा विषय एक आहे याच्यामध्ये की महाराष्ट्रातल्या जवळजवळ बऱ्याच ग्रामपंचायती आहेत ज्यांची लोकसंख्या जवळजवळ लाख आहे. त्याच्यामुळे जर होता आलीच तर नेरळ नगर पंचायत जर करायची असेल तर त्या ग्रामपंचायती ज्या आहेत ज्या एक लाखापर्यंत ज्यांची लोकसंख्या गेली आहे त्या नगरपंचायती कराव्या लागतील. म्हणून हा जर मुद्दा असू शकतो त्याच्यामध्ये, मला असं ऐकवण्यात आलेलं आहे की हा महत्वाचा मुद्दा आहे. त्याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या बऱ्याच ग्रामपंचायती आहेत की ज्या एक लाखापर्यंत लोकसंख्या त्यांची गेलेली आहे आणि त्याच पाठोपाठ आपण देखील जवळजवळ साठ हजार लोकसंख्या आपल्या नेरळ ग्रामपंचायतीची आहे. आणि म्हणून आपल्याला आपण आपलं करतोय काम की आमची नगरपंचायत झाली पाहिजे. तशाच पद्धतीची दुसऱ्या ग्रामपंचायतीचे देखील असतील की त्यांना देखील नगरपंचायत करायची असेल, मग एकत्रित सगळे नगरविकास खातं जे आहे त्यांनी सगळ्यांनी या ग्रामपंचायती सर्व जेवढ्या ग्रामपंचायती त्या लोकसंख्येमध्ये मोडतात त्या सर्व ग्रामपंचायतींचं नगरपंचायत मध्ये परिवर्तन करावं लागेल. यासाठी तुम्ही मोलाचं मार्गदर्शन आज केलेलंच आहे.
वर्षाचे प्रयत्न चालू आहेत. या संदर्भामध्ये आपण त्या संदर्भामध्ये माजी मुख्याधिकारी कर्जत अनेक महाराष्ट्रामध्ये त्यांनी काम केलं शिव म्हणून, ते आपल्याला इथं मार्गदर्शनाला लाभलेले आहे. नेरळची नगर परिषद कुठं थांबली याचा हो आपण आपण भ-, भरपूर वेळा केला, पण ती का थांबली याचं कारणही आपल्याला शोधलं पाहिजे. निवडणुकीची प्रक्रिया आपल्याला चालू झालेली आहे, ग्रामपंचायतचं आरक्षण सरपंचाचं पडलेलं आहे. ह्या मुद्द्यावर आम्ही एक असं मत नोंदवू इच्छितो, माझं व्यक्तिगत मत आहे का निवडणूक आयोगाला आपल्या पाच सहा हजार लोकांचं सह्यांचं निवेदन निवडणूक आयोगाला निर्णय अधिकाऱ्यांना देऊ आणि त्यांना सांगू का या निवडणूक प्रक्रिया तुम्ही सध्या थांबवा, ती पुढे ढकला. अशा पद्धतीचं नियोजन आपण जर केलं आणि त्याच्यानंतर त्यांना एक आपण आंदोलनाचा इशारा देऊन टाकू का जर नेरळचे नगर परिषद झाली नाही तर आम्ही उपोषण म्हणा, आंदोलन म्हणा, काय त्या मार्गाने आम्ही जाऊ, पण नेरळचे नगर परिषद झाल्याशिवाय राहणार नाही. याबाबत आपण सगळ्यांनी एकमत झालं पाहिजे. प्रपोगंडा असा केला पाहिजे नेरळमध्ये का ग्रामपंचायत आता नकोच, नेरळचं हिल स्टेशन, नेरळचं माथेरानचं हिल स्टेशन आणि नेरळचे आताचे स्टेशनची रेल्वे स्थानकाची परिस्थिती जर पाहिली तर नेरळचं स्थानक हे चांगलं दर्जाचं कर्जत आणि विटीच्या दरम्यान एक अतिशय चांगलं सुशोभित असं नेरळ स्थानक आपलं उभं राहत आहे आणि बाहेरच्या देशातले जागतिक दर्जाचे पर्यटक आपल्या नेरळमध्ये माथेरानमध्ये येतात आणि समोर आल्यानंतर ते आपल्याला काहीतरी टपऱ्यांची लक्तरं, प्लास्टिकचे लक्तरं, कुठं घाण, कुठं काय, कुठं कचरा, या सगळ्या व्यवस्थेवर मात जर करायची असेल आपल्याला तर प्रथम आपण खूणगाठ बांधली पाहिजे का नेरळ नेरळचे नगर परिषद झाली पाहिजे. आणि मी अटकोरे साहेबांना मुद्दाम सांगतो का जे आमच्या नेरळच्या नगर परिषदेचं काम कुठं अटकलं असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला त्या नावाची माणसं आम्ही बरोबर तुम्हाला घेतलेली आहेत आणि तुमचा सल्ला आम्हाला फार मोलाचा आहे. या दृष्टीने आम्हाला तुम्ही सल्ला द्या. ज्या ज्या तुम्ही ॲक्टिव्हिटी आम्ही तुम्ही सांगाल त्या आम्ही हिशोबाने आपल्या ज्ञानाचा, आपल्या संपर्काचा फायदा करून द्यावा एवढीच विनंती करतो. आपण सर्वजण आले, मला अध्यक्षपदाचा मान दिला त्यामुळे मी सगळ्यांचे आभारी आहे. आपण पुढील कारवाईला सुरुवात करावी. जर लवकरच आपण गणपतीच्या दहा दिवसाच्या नंतर एक समिती स्थापन करू, सन्मान्य समिती स्थापन करू, आटकोरे साहेबांना सल्लागार म्हणून ठेवू. अशा अनेक नामवंत तज्ज्ञ मंडळी, इंजिनियर मंडळी असे सगळे मिळून नेरळच्या कायापालट करण्यासाठी आपण कटिबद्ध राहूया. एवढंच बोलून आताची सभा संपली असे जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.